नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आई मरीमाता यात्रा उत्सवानिमित्त घाटावरती बिनजोडचं मित्रांनो मैदान संपन्न झालं. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, आज आटपाडी येथे एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानात पळणार ही प्रेक्षकांना आतुरता असतेच. तर मित्रांनो, आज मित्रांनो बकासुर आरामावरती आहे. आपल्या बिनजोडलासुद्धा दिसणार नाही आणि आटपाडीला 3 फेऱ्यातसुद्धा दिसणार नाही. तर मित्रांनो, बकासुर नक्की कधी दिसेल? तर मित्रांनो, 30 तारखेला मौजे मायने येथे मैदान आहे. या मैदानात आपला आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी बकासुर दिसू शकतो. परंतु मित्रांनो, आज बकासुर दोन्ही मैदानात आपल्याला दिसणार नाही. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच ताज्या अपडेट नेहमीच मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज काही नामांकित नंदी बिनजोडला आणि 3 फेऱ्यात आले आहेत. तर STC लाईव्हवरती बिनजोडचं लाईव्ह प्रक्षेपण आहे आणि 3 फेऱ्याचं जे आटपाडीचं मैदान आहे एक आदत एक बैल, त्याचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्र लाईव्हवरती. दोन्ही जाऊन बघू शकता. धन्यवाद.